बघा, एक रेल्वे पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास निर्धारित वेळेत पोहोचते, तर साठ किलोमीटर वेगाने म्हणजेच साठ किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास वीस मिनिटे अगोदर पोहोचते, तर रेल्वेने किती अंतर कापले असेल असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीचं सूत्र अंशामध्ये वेगांचा गुणाकार, पक्क लक्षात ठेवा, छेदामध्ये वेगांची वजाबाकी लेकरांनो लक्षात ठेवा. सूत्रासोबत गुणीला काय घ्यायचं सर, तर वेळेतील फरकाची बेरीज किंवा वेळेतील फरक म्हणून भागीला तासातील मिनिटे, ह्या काही गोष्टी, हे काही सूत्र पक्क्या पक्के लक्षात ठेवा. वेगांचा गुणाकार म्हणजे इथं हा वेग, इथं हा वेग, अर्थात पन्नास गुणीला साठ अंशामध्ये छेदामध्ये वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे हा गणितीय नियम. वेळेतील फरक म्हणजे कोणता, हे वीस मिनिटं मांडत असताना तासातील मिनिटं छेदस्थानी मांडायला विसरू नका. वीस एक वीस वीस तिरी साठ. आता अंशामध्ये पन्नास गुणीला साठ, छेदस्थानी वजाबाकी दहा, इकडं एक छेद तीन. आता बघा, दहीन पाचशे पन्नास आणि तीन वीस साठ म्हणजे पाच गुणीला वीस उरतात, गुणाकार शंभर किलोमीटर हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तर रेल्वेने किती अंतर कापले असेल, शंभर किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.